आज आपण करतोय मोकळी डाळ, मुगाची मोकळी डाळ, अगदी साधी सोपी recipe, झटपट होणारी. तर चला कशी केलेली आहे ते बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मोकळी डाळ करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक मीडियम साईजचा कांदा, थोडासा जाडसर कट केलेला आहे. चार पाच मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, हिरव्या मिरच्या, अर्धा टोमॅटो कट केलेला आहे, तोही थोडासा मोठा कट केलेला आहे आणि चार पाच कढीपत्त्याची पानं आणि लसूण पेस्ट एक चमचा, एक चमचा लाल काश्मीरी तिखट, एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा गोडा मसाला, थोडीशी हळद, हिंग चिमूटभर, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आणि स्वादानुसार आपण मीठसुद्धा घेतलेलं आहे आणि गरजेप्रमाणे तेल आपल्याला लागणार आहे. थोडंसं चमचमीत करायचे आहे, थोडंसं तेल मी जास्त घेतलेलं आहे आणि सोबत घेतलेलं आहे मेन म्हणजे ही एक छोटी वाटी मुगाची डाळ पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे आणि त्यानंतर मी पाणी काढून पाच दहा मिनटं त्याला तसंच ठेवलेलं आहे. तर फोडणीची तयारी करूया. गॅस फ्लेम मीडियम ठेवलेले आहे आणि त्यामध्ये आपण तेल घातलेलं आहे. कढई चांगली गरम झालेली आहे, तेलसुद्धा तापलेलं आहे. सर्वात आधी मोहरी घालूया. मोहरी तडतडल्यानंतर आपण जिरे घालूया. तेल थोडंसं मी इथे जास्त वापरलेलं आहे कारण आपल्याला चमचमीत मोकळी डाळ करायची आहे. कांदा घातलेला आहे आणि मिरची पण लगेच मी इथे घातलेली आहे. कांदा आपल्याला छान गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, चार पाच मिनटं लागेल. आणि वरून घातलेलं आहे थोडंसं मीठ, कारण आपल्याला कांदा जळू नये म्हणून थोडंसं मीठ इथे घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपण लसूणची पेस्ट म्हणजे ठेचून घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याची पानं घातलेले आहे. मिक्स करूया. कांदा आता चांगला परतलेला आहे. आता वरून आपण सर्व साहित्य इथे ॲड करूया. हिंग, हिंग, हळद, कसुरी मेथी, लाल तिखट. जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही नुसतं लाल तिखटसुद्धा वापरू शकता. कसुरी मेथीमुळे चव छान येते आणि गोडा किंवा काळा मसाला जो आवडेल तो. आणि टोमॅटो, टोमॅटो आपल्याला खूप असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा नाही, आपल्याला तो सॉफ्ट ठेवायचा आहे. तर आता हे चांगलं परतलेलं आहे सगळं. आता वरून आपण भिजवलेली मुगाची डाळ घातलेली आहे. इथे पुन्हा आपण ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आपल्याला मीठ वगैरे कमी असेल तर पुन्हा आपण इथे घालायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. लो गॅसवर आपण आता याला झाकण ठेवून शिजवून घेऊया आणि अधूनमधून आपण त्याला चेक करत राहायचं आहे आणि ढवळत राहायचं आहे, म्हणजे खाली लागायला नको. चला आता नऊ दहा मिनटं होऊन गेलेले आहे, डाळ शिजलेली आहे. आपण चेक करूया. तर तुम्ही बघू शकता छान अशी मोकळी मोकळी डाळ आपली दिसत आहे. तर ही शिजलेली आहे आणि ती एकदम चिकटसुद्धा झालेली नाही, का कारण कांदा थोडासा जाडसर ठेवायचा म्हणजे ती जास्त तो शिजला जात नाही, म्हणजे थोडासा क्रंची राहतो. ही डाळसुद्धा आपली छान अशी क्रंची शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तिचा खूप असा लगदा किंवा पेस्ट झालेली नाही, कारण आपण ह्यामध्ये बिलकुल पाणीसुद्धा घातलेलं नाही. आता सर्वात शेवटी आपण आपण घेतलेला गोडा मसाला किंवा काळा मसाला जो कोणता घेतला तो घालून आपण इथे पुन्हा मिक्स करूया आणि आवडीनुसार कोथिंबीरसुद्धा घालूया. तर आता हे सर्व मी घालून झालेलं आहे. आता हे मस्तपैकी आपण मिक्स झालेलं आहे. आता आपण हे बघा किती साधी आणि सोपी ही अशी मुगाची डाळ आपली तयार झालेली आहे. हे बघा किती छान आणि सोपीशी ही recipe आहे. अगदी झटपट आपल्याला ही डब्याला सुद्धा काही गडबडीच्या वेळेस आपण ही करून नेऊ शकतो आणि आपल्या घरामध्ये ही डाळ तर नेहमी असतेच. अगदी आपल्याला चटपटीत खावंसं वाटलं तर ही डाळ आपण पटकन करू शकतो. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशा छान छान recipe बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी सोपीशी recipe घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.